नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला, नमस्कार भावा बहिणीला नमस्कार. आराधी मंडळ पाया पडणं येत आहे. तर मी म्हणते अंबाबाईचे गाणं बरं का दाजी.
सहावी माळ आहे आज म्हण ना.
आज सहावी माळ पण आहे, मरणाचा पाऊस आहे, बाहेर सुद्धा जायला येत नाही बघा माता बहिणीनो, इथं जरा सुद्धा बाहेर हाला येत नाही. मग आपलं गाणं म्हणते इथंच. हा, मला बोलविलंय गावात, एक दोन ठिकाणी बोलविलंय गाण्यासाठी. पाऊसच बंद नाही कसलाच आमची इथं, लय पाऊस आहे बघा, त्याच्यामुळं म्हणते गाणं.
म्हणे गाणं.
आता सुद्धा म्हणते दाजी.
मन कोणतं तर देवाचं चांगलं गाणं आहे.
म्हणते की.
हां.
दोन गाणी म्हणते आज, दोन.
बरं म्हण.
बारीक बारीकच आहे ती. दोन गाणी, दोन गाणी म्हणते माता बहिणीला आज बरं का, दोन गाणी. Hello hello hello. माझ्या आंबाचं ग घोड, माझ्या देवीचं ग घोड, आव माझ्या आंबाचं ग घोड, माझ्या देवीचं ग घोड, पाणी पेईना तळ्याला, पाणी पेईना तळ्याला, पाणी ग पेईना तळ्याला, हौद गुरुच्या वाड्याला, पाणी ग पेईना तळ्याला, हौद गुरुच्या वाड्याला, हौद गुरुच्या वाड्याला. माझ्या आंबाचं ग घोडे, माझ्या देवीचं ग घोड, पाणी पेईना वाड्याला, पाणी पेईना वाड्याला, पाणी ग पेईना वाड्याला, हौद गुरुच्या वाड्याला, पाणी ग पेईना वाड्याला, हौद गुरुच्या वाड्याला. माझ्या आंबाचं ग घोडे, माझ्या देवीचं ग घोड, पाणी पेईना पाटाला, पाणी पेईना पाटाला, पाणी ग पेईना पाटाला, हौद गुरुच्या वाड्याला, पाणी ग पेईना वाटाला, हौद गुरुच्या वाड्याला. माझ्या आंबाचं ग घोडे, माझ्या देवीचं ग घोड, गोडव आलं येसी पसी, गोडव आलं येसी पसी, गोडव आलं येसी पसी गुरुचा वाडा पुसी, घोडवाले येसी पसी गुरुचा वाडा पुसी, माझ्या आंबाच ग घोडे, माझ्या देवीच ग घोडे, राजा उदे उदे. तर मी आता दुसरं गाणं म्हणते बरं का माता बहिणीने लगेचच. आणि एक गाणं म्हणते, दाजीला गडबड आहे तर लगेचच गाणं म्हणते. झांज वाजू का, वाजू का? ध्यानातच नाही मला झांज वाजवायची. हा.
वाजव वाजव, दांड वाजव.
आणि ही माईक कसं धरायचं, झांज कसं धरायचं? हा.
ठेव.
थांबा, बघते, आली तर आल्या. असं वाजवा. अंबाला मानिते ग माझ्या देवीला मानिते, अंबाला मानिते ग माझ्या देवीला मानिते. हातावर परडी जोगवेला जाते, हातावर परडी जोगवेला जाते, जोगवा मागते ग माझ्या अंबाला मानिते, अंबाला मानिते ग माझ्या देवीला मानिते. गळ्यामध्ये माळ फेरीला जाते, गळ्यामध्ये माळ फेरीला जाते, अंबाला मानिते ग माझ्या देवीला मानिते, अंबाला मानिते ग माझ्या देवीला मानिते. हातावर बाणे छबिन्याला जाते, हातावर पोतबाई छबिन्याला जाते, रावळी खेळते ग माझ्या अंबाला मानिते, अंबाला मानिते ग माझ्या देवीला मानिते. आव हातामध्ये झांजे गाण्याला जाते, हातावरी झांजबाई गाण्याला जाते, उधनाम बोलते ग माझ्या अंबाला मानिते, अंबाला मानिते ग माझ्या देवीला मानिते, अंबाला मानिते ग माझ्या देवीला मानिते. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे येडोसरीचा उदे उदे देवी आईचा उदे उदे. येळकोट येळकोट जय मल्हार.